Vasai विरारमध्ये ईडीचे मोठ्या प्रमाणात छापेमारी, वास्तुविशारद अभियंत्यावर कारवाई. सक्त वसुली संचलनालयाने वसई विरारमधील वास्तुविशारद आणि पालिका अभियंत्याच्या निवासस्थानी छापे टाकले आहेत. मंगळवारी सकाळपासून ही कारवाई सुरू आहे. नालासोपारामधील एकेचाळीस अनधिकृत इमारत प्रकरणात पालिकेचे माजी नगररचना संचालक वाय एस रेड्डी यांच्यावरील कारवाईत मिळालेल्या माहितीनंतर हे छापे टाकण्यात आले आहेत. या कारवाईमुळे वसई विरारमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चौदा मे रोजी सक्त वसुली संचलनालयाने वसई विरार महानगरपालिकेचे माजी नगररचना संचालक वाय एस रेड्डी यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानासह वसई विरारमधील तेरा ठिकाणी छापे घातले होते. यावेळी रेड्डी यांच्या घरातून बत्तीस कोटींचे सोने आणि रोकड जप्त करण्यात आली होती. रेड्डी यांच्याकडे बेहिशोबी मालमत्ता आली कुठून याचा ईडी तपास करत होते. या माहितीच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. मंगळवारी सक्त वसुली संचलनालयाने अचानक या प्रकरणाशी संबंधित वास्तुविशारद आणि नगररचना विभागातील अभियंत्यांच्या घरी छापे टाकले आहेत. इमारतींना परवानगी देण्यासाठी वास्तुविशारदांच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार केला जात असल्याचा आरोप आहे. रोख रकमेच्या ऐवजी सोन्याच्या माध्यमातून रसद पुरवली जात असल्याची चर्चा आहे. रेड्डी यांच्यावरील कारवाईनंतर अनेक वास्तुविशारद परदेशात निघून गेले होते. मात्र प्रकरण निवळल्याचे समजून ते परतले होते. आजच्या या अचानक कारवाईमुळे काही वास्तुविशारद तसेच अभियंते गेले कित्येक दिवसापासून ईडीची कारवाई होणार या वातावरणात वावरत होते. कारण ज्या वेळेला वाय एस रेड्डी यांच्यावर कारवाई करण्यात आली तेव्हाच वास्तुविशारद आणि अभियंत्यांच्या ईडीची कारवाई होईल असा कयास बांधला जात होता. परंतु वातावरण थोडे निवळले असे वाटू लागले आणि अचानक वसईमध्ये ईडीचे धाडसत्र सुरू झाले. नालासोपारा पूर्वेच्या अग्रवाल नगरी येथील एकेचाळीस अनधिकृत इमारती जमीनदोस्त केल्यानंतर आता सक्त वसुली संचलनालयाने या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी सुरू केली होती. या अनधिकृत इमारती माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांनी बांधल्या होत्या. या प्रकरणात महापालिकेचे अधिकारी व नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी जबाबदार असल्याची तक्रार माजी नगरसेवक धनंजय गावडे यांनी ईडीकडे केली होती. येथील रहिवाशांना बेघर करण्याचे षडयंत्र आखण्यात आले असून त्याची चौकशी करण्याची मागणी या तक्रारीत करण्यात आली होती.
त्यानुसार मार्च महिन्यापासून ईडी या प्रकरणाचा पाठपुरावा करून चौकशी करीत होती. चौदा मे रोजी ईडीच्या पथकाने वसई विरार शहरासह तेरा ठिकाणी एकाच वेळी छापे मारून चौकशी सुरू केली होती. याच दरम्यान वसई विरार महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्या मूळ हैदराबाद येथील निवासस्थानी ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली होती. या कारवाईत रेड्डी यांच्या घरात सुमारे आठ कोटी सहा लाख रुपयांची रोख रक्कम आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपयांचे हिरेजडित दागिने आणि सोने जप्त करण्यात आले. याशिवाय विविध गुन्हेगारी कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईमुळे वसई विरार परिसरात पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामाचा घोटाळा उघडकीस आला होता. ईडी कार्यालयातून अजूनपर्यंत कोणताच तपशील आमच्या हाती आला नाही, परंतु जसा तपशील आमच्या हाती येईल पुन्हा आम्ही संपूर्ण माहितीसह कारवाई झालेल्या वास्तुविशारद आणि अभियंत्याच्या माहितीसह तुमच्यापर्यंत जरूर पोहोचू.